नमस्कार प्रिय मित्रांनो, तुम्ही जीवनात कधी ना कधी नक्कीच ऐकलं असेल की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात चांगला काळ सुरू होतो तेव्हा त्याचे संकेत त्या व्यक्तीला आधीच मिळायला लागतात. आणि जर तुम्ही तूळ राशीचे जातक असाल तर आज मी तुम्हाला त्या 5 संकेतांबद्दल सांगणार आहे जे दिवाळीनंतर लगेचच तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहेत. इथे या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर तुम्ही एक चार्ट बघू शकता. या चार्टमध्ये तुम्हाला फक्त तुमची तूळ राशी दिसते 7व्या नंबरला, कारण तुमची 7वी राशी आहे. इथे तुम्हाला दुसरा कोणताही ग्रह दिसत नाहीये, कारण आपण फक्त आज थेट चर्चा करणार आहोत त्या 5 संकेतांबद्दल जे दिवाळीनंतर लगेच तुमच्या जीवनात दिसायला लागतील. पहिला मोठा संकेत, ज्याला तुम्ही 100% आपल्या जीवनाशी जोडू शकता. तुम्हाला जाणवेल की गेल्या काही काळापासून सगळं काही तुमच्या बाजूने चाललंय, पैसा कमावत आहात, पण एक गोष्ट तुमच्या जीवनातून हरवलेली आहे, ती म्हणजे भाग्याची साथ. तुम्ही मेहनतीने सगळं संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करत आहात, पण नशिबाची जी साथ तुम्हाला हवी आहे ती मिळत नाहीये. अचानक मेहनत करून गोष्टी तयार कराव्या आणि त्याच वेळी काहीतरी घडतं ज्यामुळे सगळं बिघडून जातं. हेच म्हणतात नशिबाची साथ न असणं. पण दिवाळीनंतर लगेचच आता तुम्हाला लगेचच दिसेल की पुन्हा भाग्य, नशीब तुमच्या बाजूने काम करायला लागेल. गेल्या काळात तुम्ही वडिलांशी निगडीत काही समस्या पाहिल्या असतील. समजुतीच्या बाबतीत, आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा वेळेच्या अडचणीमुळे ही स्थिती आता समाप्त होणार आहे. दुसरा मोठा संकेत, गेल्या काळात तुमचे निर्णय वारंवार चुकीचे ठरत होते. तूळ राशीचे लोक शांत, मजेशीर आणि संतुलित असतात, पण गेल्या काळात तुम्ही कधी रिव्हेंज घेण्याच्या मानसिकतेत गेला किंवा अति आत्मविश्वासात येऊन काही चुकीचे निर्णय घेतलेत. तुम्हाला माहीत होतं की मी चुकीचं करतोय, पण तरीही तुम्ही ते करत राहिलात. त्यामुळे आर्थिक नुकसान झालं, नातेसंबंधांमध्ये तणाव, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळाल्यात. पण आता दिवाळीनंतर तुमच्या विचारसरणीत, वागण्यात, बोलण्यात आणि निर्णय घेण्यात मोठा बदल येईल. तुम्हाला जाणवेल की मी आधी कुठे चुका केल्या आणि त्या सुधारण्यासाठी आता योग्य दिशा मिळाली आहे. तिसरा मोठा संकेत, गेल्या काळात तुम्ही खूप मेहनत करत होतात, पण परिणाम तुमच्या बाजूने येत नव्हते. 100 रुपयाच्या मेहनतीसमोर फक्त 30-40चाच परिणाम तुम्हाला मिळत होता. मेहनत तुम्ही करत होतात, पण कौतुक दुसऱ्याला मिळत होतं. असं वारंवार होत होतं. पण आता दिवाळीनंतर मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळायला सुरुवात होतील. तुमचे निर्णय योग्य होतील आणि योग्य दिशेने केलेल्या प्रयत्नांना यश नक्की मिळेल. चौथा मोठा संकेत, गेल्या काळात तुम्ही मोठ्या आर्थिक नुकसानीचा सामना केला. जुगार, सट्टा, लॉटरी, शेअर बाजार किंवा कुणाच्या सांगण्यावरून कुठेतरी पैसे गुंतवले आणि अडकलेत. अशी स्थिती आता थांबणार आहे. तुम्ही स्वतः विचार कराल की या नुकसानीची भरपाई कशी करता येईल आणि नवीन आर्थिक संधी तुमच्यासमोर येतील. म्हणजेच लॉस थांबून आता प्रॉफिट सुरू होईल. पाचवा सगळ्यात मोठा, मुख्य आणि शेवटचा संकेत, जर गेल्या काळात तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबात आरोग्याच्या काही समस्या आल्या असतील, हॉस्पिटलमध्ये खर्च वाढले असतील, तर दिवाळीनंतर या गोष्टींमध्ये आता सुधारणा होईल. आरोग्य सुधारेल, मन प्रसन्न होईल, मेहनतीचे फळं मिळतील, भाग्याची साथ मिळेल आणि छोटे छोटे तोटे निघून आता नफा सुरू होईल. या 5 संकेतांपैकी जर एक जरी संकेत दिवाळीनंतर तुमच्या जीवनात दिसू लागला तर समजा चांगला काळ आता सुरू झालेला आहे. आणि हे फक्त एक नाही तर हे पाचही संकेत लवकरच तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.